संस्थापक अध्यक्ष कैलासवासी चंद्रकांत कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ भव्य कुस्ती स्पर्धा दोन हजार चोवीस. युवकांमध्ये कुस्ती खेळाची आवड निर्माण व्हावी, कुस्ती क्रीडा प्रकारास वाव मिळावा, कुस्ती व इतर खेळाचा प्रसार व सर्वांगीण विकास व्हावा, स्पर्धेच्या माध्यमातून चांगले पैलवान घडावेत या उदात्त हेतूने कुस्ती स्पर्धा घेण्यात येत आहे. संस्थापक अध्यक्ष व वस्ताद कैलासवासी चंद्रकांत कदम पैलवान यांनी केलेल्या सामाजिक योगदानाला उजाळा मिळावा, यांच्या कार्यातून प्रेरणा मिळावी यासाठी त्यांच्या स्मरणार्थ संस्था भव्य कुस्ती स्पर्धा आयोजित केली आहे. संस्थापक अध्यक्ष कैलासवासी चंद्रकांत कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ पापय्या तालीम संघाने तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी भव्य कुस्ती स्पर्धा भरवण्यात येणार आहे. सोबत कार्यक्रम पत्रिका जोडली आहे. सदर कुस्ती स्पर्धा खालील वजनी गटात आयोजित केली आहे. सोलापूर महानगरपालिकेने एकशे पंधरा हेरिटेज वास्तूच्या यादीत सार्वजनिक वापरात असलेल्या तालीम इमारतीचा दोन हजार एकोणीस मध्ये ऐतिहासिक वास्तूचे जतन व संवर्धन करण्यासाठी समावेश केलेला आहे. तरी या स्पर्धेसाठी जास्तीत जास्त कुस्तीगीरांनी सहभागी होऊन स्पर्धा यशस्वी करण्यास सहकार्य करावे असे नम्र आवाहन पापय्या तालीम संघाच्या वतीने.
परिषद घेण्यामागचा उद्देश असा की जवळजवळ पापय्या तालीम ही शंभर वर्षापेक्षा जास्त जुनी सोलापूरमधली एक व्यायामशाळा आहे. कुस्तीचे कुस्तीची आवड तरुणामध्ये निर्माण व्हावी, जे तरुण व्यसनाधीन होत आहेत त्या व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी आणि खेळाची म्हणा कुस्ती या सर्वच गोष्टीची आवड निर्माण होण्यासाठी आमच्या पापय्या तालीम संघाने संस्थापक अध्यक्ष श्री चंद्रकांत सहदेव कदम पैलवान यांच्या स्मरणार्थ या ती दिनांक तीन मार्च दोन हजार चोवीस रोजी पापय्या तालीमच्या आवारामध्ये म्हणजेच आखाड्यामध्ये त्या ठिकाणी कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. त्या स्कू स्कू कुस्ती स्पर्धेबरोबरच या ठिकाणी कुमारगट, त्याचबरोबर प्रौढ, ओपन आणि पापय्या तालीम केसरी अशा तीन प्रकारामध्ये कुस्ती स्पर्धा भरवण्यात आलेल्या आहेत.